Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
I'm superhuman.
ठाण्यातील महायुतीच्या सभेत राज ठाकरेंनी पुन्हा एकदा लाव रे तो व्हिडिओचा प्रयोग केला.
मी एकच क्लिप तुम्हाला दाखवायला आणली आहे, एकच. मी खरं तर एकदाच बोललो होतो मागच्या त्या सभांमध्ये, लाव रे तो व्हिडिओ, ते आपल्या सगळ्यांनी लाव रे तो व्हिडिओ, लाव रे तो व्हिडिओ, आपलं ते सगळं सुरूच केलं. पण आता सांगतोय लाव रे तो व्हिडिओ. हे नीट ऐका.
शालिनी पाटील किंवा वय झालेल्या बाळासाहेब ठाकरेंच्या हातात, म्हणजे 80-85 वर्षाच्या म्हाताऱ्याच्या हातात तलवार देऊन काय उपयोग होणार आहे? हात थरथर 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 करायला लागला आणि त्या हातात तलवार. आज तरणी बाण पोरं काय गोट्या खेळायला गेलेत का? गल्ली गल्लीत काय गिल्ली दंडा खेळायला लागलेत का? ह्याच्यावर अग्रलेख कधीच होत नाही.
सुषमा अंधारेंचा जुना व्हिडिओ दाखवत बाळासाहेब ठाकरेंवर टीका करणाऱ्यांना प्रवक्ता का केलं असा सवाल राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंना केला. त्यानंतर सुषमा अंधारेंनीही राज ठाकरेंना जोरदार प्रत्युत्तर दिलंय. माझा हा धाक आणि दरारा सुपारीबाज लोकांवर कायम गारूड करून राहायला हवा. शिंदे, फडणवीस आणि अजित पवार या सगळ्यांनी मिळवून दिलेल्या सुपारीमध्ये तुम्हाला पहिली सुपारी माझ्या नावाची मिळणं हाच माझा विजय आहे असा टोला सुषमा अंधारेंनी लगावलाय. याशिवाय रमेश किनी हत्याकांड, कोहिनूर मिल, ईडी नोटीस यांचा उल्लेख करत अंधारेंनी राज ठाकरेंना डिवचलंय. त्यामुळे sushma andhare आणि मनसे नेत्यांमधला हा कलगीतुरा आणखी रंगण्याची शक्यता आहे.